ऐका, त्या जागेवरती सगळ्यांनी हा कार्यक्रमाचा जो अट्टहास आहे, आदरणीय सोपान महाराजांनी त्यांच्या परिवाराने जो अट्टहास या कार्यक्रमाचा केला, मुळात तो कार्यक्रमच आता संपन्न व्हायचा आहे आणि तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीत तो सोहळा आपण पूर्ण करणार आहोत. उभ्या असलेल्या सगळ्या मंडळींना विनंती आहे, आपण जागेवरती बसा. फार ज्यांना जास्त काही आहे त्यांना जाऊ द्या, बिचारे आज ना उद्या ते जाणारच आहे, काय जाणाऱ्याला थांबवता, पण तुम्ही सगळी उभी मंडळी खाली बसा, सगळ्यांना माझी विनंती आहे. बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
चारिला अधिकार म्या फुला
करा क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राता पाया पैकी करा
करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. या ठिकाणी
स्टेजवर जे त्यांना पण विनंती, आपण खाली बसा सगळे
आहे ते टाळकरी मंडळींसहित सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण
भजनी मंडळ सगळे सगळे खाली बसा.
आज बावीस जानेवारी, अर्थातच गुरुवर्य बाबांनी जसा उल्लेख कार्यक्रमात केला की प्रभू रामचंद्राच्या स्थापनेचा दिवस, पाच शतक ज्या देशाला प्रभू रामचंद्राच्या स्थापनेकरता वाट बघावी लागली तो सोन्याचा दिवस आपण सगळ्यांनी गेल्या वर्षी अनुभवला. आणि प्रभू रामचंद्राची स्थापना अयोध्यामध्ये, अयोध्ये नगरीमध्ये अवधपुरी रघुकुलमणी राहू रामलल्ला त्या नगरीमध्ये शोभायमान झाले, विराजमान झाले. आणि त्याचंच औचित्य साधून आदरणीय हरिभक्त परायण महाराष्ट्रातले सगळ्यांचेच लाडके कीर्तनकार आदरणीय हरिभक्त परायण सोपान महाराज सानप शास्त्री महाराजांनी वेलतुरा गावामध्ये जन्म घेऊन ज्यांच्या पोटी परमार्थाचं बाळ कडू जन्माला घेऊन स्वीकारलं त्यांच्याप्रती काहीतरी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे असा मानस त्यांच्या मनामध्ये आला. आणि त्या निमित्ताने एका मोठ्या वास्तूची निर्मिती सुद्धा वेलतुऱ्यातला एक छोटासा व्यक्ती, ग्रामीण भागामध्ये राहणारा हा सानप परिवार, शेतीनिष्ठ कुटुंब हे त्या सानप परिवाराचं वैशिष्ट्य आहे. पण शेतकरी म्हणून जीवन जगत असताना त्या वारकरी संप्रदायाचा पदर मात्र या कुटुंबाने कितल्याही कुठल्याही कठीण परिस्थितीमध्ये सोडलेला नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आदरणीय सोपान महाराज सानप शास्त्री यांचे वडील आहे. ऐका, दोन मिनिटं महत्वाचं सांगतो तुम्हाला, हा कोणाचाही मातृपितृपूजन सोहळा नाही, हा केवळ सोपान महाराजांच्या वडिलांचा मातृपितृपूजन सोहळा नाही, हा त्या महात्म्याचा पूजनाचा सोहळा आहे ज्या महात्म्याने आळंदीवरून ज्या वेळेला ज्ञानोबारायांचा सोहळा पंढरीच्या दिशेनं जातो त्या वेळेला वेलतुऱ्यातून आळंदीपर्यंत पायी जावं, ज्ञानोबारायांचा सोहळा निघाल्यानंतर आळंदी ते पंढरी जावं, पंढरीवरून ज्ञानोबाराय ज्या वेळेला परतीला निघतात पौर्णिमेला, त्यावेळेला पौर्णिमेला परतीला ज्ञानोबारायांच्या समवेत आळंदीला यावं आणि आळंदीला ज्ञानोबारायांच्या पादुका ज्या वेळेला पिंपळाच्या कराशी देशिक राजा दयानिधी अलंकापुरी जो नांदे असं ज्या वर्णन ज्ञानोबारायांचं आहे, राजा या पदावर पुन्हा ज्ञानोबारायांना आरूढ करावं आणि ज्ञानोबाराय विसावले मंदिरात समाधिस्थ मंदिरामध्ये का तिथून आळंदीवरून वेलतुऱ्याला पायी यावं. ही ज्या महात्म्याने आपल्या जीवनाची आचारसंहिता सांभाळली हा त्या सोपान महाराजांच्या वडिलांच्या पूजनाचा सोहळा आहे. म्हणजे केवळ सोपान महाराजांच्या वडिलांचा नाही, त्यांचे बंधू ज्ञानोबा सानप यांच्या वडिलांचा नाही, हा केवळ आपल्या परंपरेनं ज्यांना वडील म्हटलं त्यांचा सोहळा आहे. आपल्या परंपरेत वडील कोणाला म्हणतात? यद्यदाचरते श्रेष्ठा तत्तद्देवे तरोजना सयत प्रमाणम कुरुते लोकस्तदनुवर्तते. या श्लोकावर ज्ञानोबा बोलतात, एत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती एरतेची अनुष्ठिती सामान्य सकळ. ज्ञानोबारींचे गोवी सांगतो, पुढच्या कार्यक्रमाकडे येतो. ज्ञानोबाराय म्हणतात, वारकऱ्याचा पूजनाचा सोहळा जर असेल तर त्या पूजनाला लेकरानं बापाच्या पायाला हात लावायची वाट बघू नका. त्या जन्माला घातलेल्या पोराच्या अगोदर त्याचं पोरग होण्याचं भाग्य तुमच्या पदरात घ्या आणि त्या महात्म्याच्या चरणकमलाला हात लावा म्हणा, तयाची आचरावी पाऊले पाहुनी सात्विकी श्रद्धा चाले तो तेची फळ ठेविले ऐसे लावे. ही ज्ञानोबारींची भाषा आहे. म्हणून मला असं वाटतं आपण आजच्या सोहळ्याला उपस्थित आहोत, ही खूप मोठी उपलब्धी आपल्या सगळ्यांकरता आहे. मी सानप परिवारातले सोपान महाराजांचे मोठे बंधू, त्यांना तर संतोष बाबांना धन्यवाद देईलच, पण खरदा एकदा जोरदार टाळी वाजवा ते या दोघी सुनांकरता. आमच्या सोपान महाराजांच्या पत्नी आणि संतोष बाबांच्या पत्नी, तुमचा माझा मुलगा आपली सेवा करत येईल. आपण मुलगा म्हणून बापाचं मातृपूजन, आईचं मातृपूजन, बापाचं पितृपूजन आयोजित करूयात, नवल काय? पण माझ्या सासू सासऱ्यांचं पूजन झालं पाहिजे, ते माझ्याकरता वास्तुशांतीपेक्षा सुद्धा महत्वाचं आहे. हा अट्टहास ज्या सानप परिवारात नांदायला आलेला या दोन सुनांचा आहे. तुमचा मुलगा तुमची सेवा करेल यात नवल नाही. अरे परक्याचं रक्त दोन दिवस झाले तुमच्या घरात नांदायला आलं आणि मायबाप मानून जर सासू सासऱ्यांचा पूजनाचा सोहळा इतक्या आनंदात करत असेल तर खरोखर या सुनांना लेकी म्हणून सांभाळल्या हा त्याचं हे त्याचं प्रतीक आहे आणि हे त्या आतापर्यंतच्या केलेल्या सांभाळाची पावती आहे. मी या ठिकाणी सोपान बाबांच्या वडिलांना आणि मातोश्रींना आपल्याला सगळ्यांनाही शुभेच्छा द्यायचं आहे. पण एक महत्वाचा एक सोहळा, आता सगळी मोठी मंडळी आहे, कोणाची बरीचशी नावं इथं राहू शकतात आणि हा कुटुंबातला सोहळा आहे. मला सोपान महाराज, पुरुषोत्तम महाराजांना मला मला सगळ्यांना आल्या आल्या म्हटले, महाराज असं वाटतं आलेल्या प्रत्येकाचा सन्मान करावा, कारण हे सगळे कामं धंदे सोडून कोण येतो घरा आमुच्या कशाला काय, ज्याचा त्याला नाही धंदा. म्हटलं महाराज या वारकऱ्यांमधला एक सुद्धा व्यक्ती सन्मान तुमचा स्वीकारणार नाही आणि तुम्ही जर सन्मान स्वीकार आमचा करत असाल तर तुम्ही असं समजता की हा कार्यक्रम केवळ सानप परिवारातला मर्यादित आहे. हा सानप परिवारातला कार्यक्रम नाही, हा वारकऱ्यांच्या घरचा सोहळा आहे, हा वारकऱ्यांच्या घरचा उत्सव आहे. म्हणून आम्हाला कोणालाही सन्मानाची अपेक्षा नाही. बरं, ज्यांचे सन्मान आम्ही करायला पाहिजे ते सगळे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातली मंडळी, पण त्यांना आम्ही सन्मानाचं प्रतिनिधित्व मांडलं, आम्हाला आपला सन्मान करू इच्छितो. ते म्हटले तुमचं नियोजन बाजूला ठेवा, आधी आमचं नियोजन पुढं करा. आम्हाला आदरणीय सोपान महाराज सानप शास्त्री यांच्या वडिलांचं आणि आईचं प्रथमतः पूजन करायचंय, सोपान महाराजांचं पूजन करायचंय, त्यांचा सत्कार करायचाय. मी या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार, ज्यांची एक क्लिप युट्यूबला आले की मिलियन मध्ये कधी जाते कळत नाही, इतकी लोकप्रियता, ज्यांनी आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कामगिरीनं आणि दराऱ्यानं महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेली आहे. मंत्रीपद असताना सुद्धा काही काहीची मंत्रीपद आम्हाला दिसत नाही, पण कळमनुरी तालुक्यातला आमदार माहिती नाही असा महाराष्ट्रातला कोणत्याच मतदारसंघातला माणूस नाही, असे आदरणीय संतोषजी बांगर साहेब, संतोषदादा बांगर यांना विनंती आहे की आपण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व पहिलं असतं, आपल्याला पहिला मान आहे आणि आपलं आम्ही मोठ्या आदरानं आपण हे पूजन करावं आणि या सानप परिवाराने ते मोठ्या आनंदानं स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. सुवर्ण दान घडलं पाहिजे असं म्हणतात आणि राजाला ते घडलं पाहिजे म्हणतात. इथं दोन्ही गोष्टी मिळून आल्या. सुवर्णाचं दान या ठिकाणी आदरणीय संतोष दादा बांगर यांच्या वतीनं सानप परिवाराकरता ते बाबांना अंगठी घालून, सोन्याची अंगठी घालून या ठिकाणी बाबांचं पूजन करतात.
खाली
एकदा जोरदार टाळी वाजवा सगळ्यांनी. आमदार कसा असला पाहिजे, तो कर्तृत्व शैलीनं संपन्न असला पाहिजे. नृपो विमलेन म्हणतात, ती विमलनता, ती शालीनता, धेनु शृंगेन नृपो विमलेन सरक कमलेन कमलम भृंगेन. आपण एकदा मोठ्याने जोरदार टाळी वाजवून खरोखर कौतुक त्यांचं केलं पाहिजे आणि त्यांनाही प्रार्थना परमात्म्याकरता आपण करूया की त्यांना भगवंताने उदंड आयुष्य द्यावं, शतायुष्य करावं. हा सोहळा नजरेमध्ये आपण साठवून ठेवा. इतका देखना सोहळा आपल्यालाही कधीतरी आपल्या आईवडिलांचा करता आला पाहिजे. नुकतंच ज्यांचं kirtan या ठिकाणी संपन्न झालं, बाबा आम्ही तुम्हाला कीर्तनाला इतक्या इतक्या वेळेत आपण इतका अभंग सोडवावा आणि हे बोलावं याकरता बोलावलेलंच नव्हतं. तुम्हाला पाहिल्यानंतर आमच्यासारख्या तरुणाईला जे प्रेम, जो आनंद आणि जी माया अभूतपूर्व निर्माण होते, त्या मायेकरता, त्या दर्शनाकरता आम्ही आपल्याला इथं पाचारण केलं होतं. आणि तुमच्या वाणीतून झालेलं पहिलं kirtan निश्चितच आम्हाला आमच्याही आई वडिलांप्रतीचं जे दर्शन आहे, ती जागा आहे, ते दर्शवणार होतं, दाखवणार होतं. आदरणीय कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संतोषदादा बांगर यांच्याकडून गुरुवर्य बाबांचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सानप परिवाराच्या वतीने विनंती करतो, बाबांचं पूजन आणि आदरणीय सोपान महाराज सानप यांना ते अंगठी घालून सानप महाराजांचं कौतुकास्पद पूजन या ठिकाणी ते करतायत.
हा एका आमदारांनी केलेला नाही तर या विधानसभेतल्या प्रत्येक मतदाराने केलेला सोपान महाराजांचा सन्मान आहे. सोपान महाराजांसारखं इतकं गोड व्यक्तिमत्व या कळमनुरी विधानसभा मतदारसंघात, या सेनगाव विधानसभा मतदारसंघात, अर्थात हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी भागात हे जन्माला आलं. हिंगोली जिल्हाच, कळमनुरी हा हिंगोली जिल्ह्यातलाच एक मतदारसंघ आहे. या हिंगोली जिल्ह्यात ते जन्माला आले, या जिल्हावासियांकरता खूप मोठी उपलब्धी आहे, खूप मोठी आनंदाची पर्वणी आहे. साहेब धन्यवाद. मी विनंती करतो साहेब स्टेजवरतीच आहे तर सानप परिवाराच्या वतीने सुद्धा आदरणीय दादा थांबा बांगर दादा, संतोषजी बांगर साहेबांचा सत्कार सन्मान सानप परिवाराच्या वतीने आदरणीय सोपान महाराज आणि त्यांचे बंधू यांनी संयुक्तिकरित्या करावा. आदरणीय पुरुषोत्तम महाराज पाटील आणि सोपान महाराज सानप यांच्या वतीनं आदरणीय बांगर साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय अमित भाऊ जनक यांना सुद्धा विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. आपला सन्मान सानप परिवाराच्या वतीने या ठिकाणी होतोय. वेलतुऱ्याचं मतदान ज्यांना आहे, जे या मतदारसंघाचे पाईक म्हणून घेतात, ते आदरणीय तानाजीराव मुटकुळे साहेब यांना विनंती आहे की आपण या परिवाराच्या वतीने आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. मुटकुळे साहेबांना विनंती आपण यावं. आदरणीय आदरणीय बाबुरावजी कोहळीकर साहेब हदगाव विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहे, त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे, आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. खरं तर तुम्हाला इतकी सगळ्यांना काम आहे की आम्ही तुम्हाला तुमचा सन्मान हा एक अधिक छोटासा सन्मान आहे. कोण येतो घरा मुच्या कशाला तुकोबाराय म्हणतात, काय ज्याचा त्याला नाही धंदा, प्रत्येकाला प्रत्येकाचं काम आहे. पण हे आदरणीय सोपान महाराजांवरचं आपलं असलेलं नितांत प्रेम, निखळ प्रेम आपल्याला या ठिकाणी बोलावत आहे. तानाजीरावजी मुटकुळे साहेबांचा सन्मान या ठिकाणी सोपान महाराजांनी. अमित भाऊ जनक रिसोड मालेगाव मतदारसंघाचे ते आमदार आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी स्वीकारला जातोय, या सानप परिवाराच्या वतीने केला जातोय. आपल्याला सगळ्यांना एक महत्वपूर्ण सूचना आहे की लगेच थोड्या वेळात आदरणीय हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं kirtan आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे, त्यामुळं आपण या क्षणाचे साक्षीदार सगळ्यांना व्हायचंय. बाबुरावजी कोहळीकर साहेबांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यावं.
यानंतर आदरणीय रविभाऊ तुपकर, आदरणीय ज्यांनी ज्यांनी भेटी सुद्धा या कार्यक्रमाला दिल्या त्यांचं सुद्धा शब्द सुमनाने स्वागत करतो. रविकांत तुपकर साहेबांना विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आदरणीय भावनाताई गवळी यांनी भेट येऊन या कार्यक्रमाला दिलेली आहे. या देशातल्या क्रीडा मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे यांनी सुद्धा या कार्यक्रमाला महाराजांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आदरणीय नांदेड दक्षिणचे आमदार आनंदरावजी बोटारकर बोंढारकर साहेब, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदरावजी बोंढारकर साहेब यांना विनंती आपण व्यासपीठावरती यायचंय. तसे या कार्यक्रमाला सन्माननीय सगळ्याच मंडळींनी भेटी दिलेल्या आहेत. काही नावं आमच्याकडून राहण्याची शक्यता आहे, पण आदरणीय रामरावजी वडकुटे साहेब, राजा चापके, रुपालीताई पाटील गोरेगावकर, रामदासजी कदम, राजाभाऊ मुसळे, रामजी नागरे, संतोषजी राठोड, फकीरभाऊ मुंडे, बाबाजीराव घोगे, गोरखदादा सासवडे, नांदेड दक्षिणचे आमदार आदरणीय आनंदरावजी बोटानकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना विनंती आपण व्यासपीठावर यायचंय. हरिभक्त परायण ज्यांचं नुकतंच आपण kirtan श्रवण केलं, गुरुवर्य पाचपोर बाबांना विनंती आहे की आपणही आपला छोटासा सन्मान, आपण या परिवारातलेच आहात तरी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हा सगळ्यांचा सन्मान तुमच्या माध्यमातून आहे असं गृहीत धरून आपण हा सन्मान या ठिकाणी सोपान महाराजांच्या हातून स्वीकारावा. गुरुवर्य बाबांना विनंती आहे. पाचपोर बाबांचा सन्मान आदरणीय गुरुवर्य बाबांच्या आणि आईच्या हस्ते या ठिकाणी आपण करणार आहोत. आत्मानंद बाबा आदी करून बाबा सगळी मंडळी तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य, सगळ्यांना मनापासून वंदन आहे, धन्यवाद आहे. इथपर्यंत आले नाही सगळे नाव, घ्या घ्या.
हॅलो हॅलो, या ठिकाणी सर्वच मान्यवरांचे नामोल्लेख या ठिकाणी मी करणं करू इच्छितो. सगळे झाले का? इथं गोरखदादा सासवडे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. परमपूज्य बालयोगी महाराज रतनगड हे या ठिकाणी उपस्थित आहेत. दिनकररावजी गंगावणे शिवसेना नेते हेही सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच सुधाकररावजी गंगावणे ज्यांचं खूप मोठं योगदान मतदारसंघ आणि मतदारसंघाच्या बाहेर सुद्धा आहे, वारकरी संप्रदायावर नितांत ज्यांची श्रद्धा आहे असे सुधाकररावजी गंगावणे या ठिकाणी उपस्थित आहेत. संतोषरावजी मापारे कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. विजयराव बोरकर जिल्हाध्यक्ष शिवसेना वाशिम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ॲडव्होकेट श्रीनिवास मुंडे परळी, माणिक भाऊ डापकर जगताप काका विंचूर फाटा नाशिक हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. संजयराव दराडे जिल्हा परिषद सदस्य, बबनराव पाटील सानप संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड हे या ठिकाणी उपस्थित आहेत. गजानन सुरसे ग्रामसेवक, सूर्यभान ढेंगळे पाटील, गजानन क्षीरसागर माजी जिल्हा परिषद सदस्य, सतीश खाडे, शंकररावजी बोरुडे, विनोदराव वाघ प्रदेश प्रवक्ते बीजेपी, लक्ष्मणराव पाटील सेनगावकर, विजयराव बोरकर, प्रतीक्षाताई तेजनकर तहसीलदार रिसोड, बालाजी भाऊ घुगे, Vikasji Soni chairman S B I Akola, Pravin Bhau Thakare manager S B I Akola, Lakhansingh Thakur, Shivajirao Deshmukh, Madhukarrao Deshmukh, Kailas Kendre Patil, त्यानंतर प्रकाशरावजी खरबळ सरपंच वेलतुरा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. संदेश भाऊ देशमुख शिवसेना जिल्हाध्यक्ष हिंगोली, प्रवीण भाऊ महाजन शिवसेना तालुका अध्यक्ष, महादेवराव ठाकरे, नितीन आकर्णे आप्पा, भालचंद्र शेळके पाटील, सचिन कुटे पाटील, विनायक दराडे, खंडूभाऊ शिरूर, चरणसिंग राजपूत, मनोज मनोज सावकार आलगु आरगुलवार नायगाव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. राम राम सर कुबडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
एक मिनिट महाराज, एक मिनिट थांबवतोय तुम्हाला. सगळ्या मंडळींना माझी विनंती आहे, आजचा सोहळा हा गृहप्रवेशापेक्षाही, गृहप्रवेश अनेक होतील आयुष्यात, सोपान महाराजांनी ठरवलं तर रिसोडला काय हिंगोलीलाही घर होईल, राज्यात कुठेही होईल, पण आजचा सोहळा आहे मातृपूजनाचा महत्वाचा, पितृपूजनाचा सोहळा आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आता हे सन्मानाची नावं झाल्यानंतर आपल्याला मातृ पितृपूजन सोहळा जो या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे तो कार्यक्रम आपण या ठिकाणी घेणार आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण उपस्थित असावं आणि या कार्यक्रमाला आपण आवर्जून थांबावं. पिता स्वयमेव नारायण, माता प्रत्यक्ष लक्ष्मी, आपण या संत परंपरेतल्या उक्तीला सार्थ ठरवणारा हा सानप परिवार आहे.
रोप
त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात वाटचाल करणाऱ्या पंचक्रोशी, हिंगोली, कळमनुरी, रिसोड, मालेगाव प्रॉपर या जिल्ह्यातील, जिल्ह्याच्या बाहेरची सगळी जी मंडळी आहे, आजचा दिवस आपल्याला थोडासा उशीर होईल, परंतु आपण सगळ्यांनी थांबून घ्यावं एवढी माझी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.
रोपसेठ तांबोळे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेली सर्व महाराज मंडळी यांचा सुद्धा या ठिकाणी नामोल्लेख करतोय. यामध्ये विजय महाराज गवळी शास्त्री हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. पुरुषोत्तम महाराज पाटील, विशाल महाराज खोले, अविनाश मंकर महाराज इंगोले, रामभाऊ महाराज काजळे, गणेश महाराज सावळे, गणेश महाराज जटाळे, मधुकर महाराज अवचार, अमोल महाराज सरकटे, राधेश्याम महाराज खरबळ, लक्ष्मण महाराज परोकार, विठ्ठल महाराज पाटील ढोकर, कृष्णा महाराज बोरकडे, अभिषेक महाराज सुर्वे, आशिष महाराज भोयर, नामदेव महाराज लबडे, रोहिदास महाराज मते, श्रावण महाराज आहिरे, भरत महाराज पटाडे, शिवाजी महाराज शिंदे, उद्धव महाराज शिंदे, उद्धव महाराज शिंदे, mauli महाराज आंबट, देवदास महाराज पावडे.
पूजन झाल्याच्या नंतर ठीक नऊ ते अकरा या वेळेमध्ये समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. शालिक भाऊ मुळे तरोडीकर यांच्या हस्ते आईवडिलाचा पूजन सोहळा होणार आहे. कृपया शालिक भाऊंनी स्टेजवर यावं. सोपान महाराज सानप स्टेजवर येतील. शालिक भाऊ मुळे यांच्या हस्ते आईवडिलांचा पूजन सोहळा होणार आहे. कैलासराव बांगर हिंगोली सामाजिक नेते हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. बदनाकर बदनापूर ग्रुप तालुका हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. माधवरावजी घुगे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ऋषिकेश महाराज देशमुख, रामदास महाराज देशमुख, ज्ञानेश्वर mauli पठाडे, सुधाकर महाराज देवळे, दत्तात्रय महाराज ढवळे, स्वपेंद्रे, विजय महाराज सुळे, तुकाराम महाराज जायभाये, शंकरजी महाराज, लखन महाराज सेनगावकर, रमेश महाराज सेनगावकर, गंगाधर बाबा मुंडे, कांता महाराज बोरकर, विठ्ठल महाराज देशमुख, विशाल महाराज, संतोष महाराज वनवे, नवनाथ महाराज लोहगावकर, नवनाथ महाराज नरवाडे, रामेश्वर महाराज खोरणे, अशोक महाराज इलक शास्त्री, ज्ञानेश्वर महाराज देशमुख, शत्रुघ्न महाराज पायघन, प्रशांत महाराज ताकोते, विजय महाराज वाघ व त्यांचा सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. अक्षय महाराज पिंगळे, सुनील महाराज घायाळ, हनुमान महाराज शिंदे, बालासाहेब महाराज सुरेगावकर मामा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्ञानेश्वर महाराज झाडे, नागेश महाराज गोळे, पंकज महाराज देशमुख, ज्ञानेश्वरी कंठस्थ असणारे सेनगाव निवासी पंकज महाराज देशमुख हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. गणेश महाराज हुंबाड, गजानन महाराज गारडे, सोमनाथ महाराज कराळे, ओमकार महाराज जटाळे, संतोष महाराज देवकर ही सर्व महाराज मंडळी उपस्थित आहे. चुकून भुलून एखाद्याचं नाव राहिलं असेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. निळकंठ चाटे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
हॅलो.
ऐका राधेश्याम महाराज, एक मिनिट थांबवतो. हे बघा, इंदुरीकर महाराज नऊ वाजेपर्यंत येणार आहे. बसलेल्या मंडळीला विनंती आहे, आपण जास्त वेळ, खूप वेळ झाली बसलेले आहात, त्याच्यामुळे थोडे हातपाय मोकळे करा. कुणाला पाणी प्यायचं असेल, वॉशरूमला जायचं असेल तर आपण उठू शकता. परत नऊ ते साडेदहा या वेळेत इंदुरीकर महाराजांचं kirtan आहे. ज्यांना आईबाबाचा सन्मान करायचा असेल त्यांनी स्टेजवर येऊन करावं. ज्यांना आपलं हातपाय मोकळे <laughs> त्यांनी आपलं आपलं ते हातपाय मोकळे करावं. तुम्हाला गुंतून ठेवत नाही. फक्त इंदुरीकर महाराज आल्यानंतर आपल्याला अजून बसावं लागणार आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे बसलेल्या मंडळींना, आपण पाणी घ्या, चहा घ्या, काय आपल्या.